Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
वयोवृद्ध महिला आणि पुरुषांना पोलीस असल्याचं भासवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने हातचलाखीने काढून फसवणूक करणाऱ्या रेकॉर्डवरील इराणी आरोपीस गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अटक केली. ठाणे जिल्ह्यातील आंबिवली येथील इराणी वस्तीमध्ये सापळा रचून मोहम्मद सय्यद कंबर अली, वय वर्ष 40, राहणार स्टार बेकरीजवळ, इराणी वस्ती, आंबिवली यास 13 फेब्रुवारी रोजी ताब्यात घेण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि त्याचे साथीदार रस्त्यात वयोवृद्ध नागरिकांना अडवून पोलीस तपास सुरू असल्याचे भासवत दागिन्यांची बतावणी करत आणि त्या बहाण्याने सोन्याचे दागिने काढून घेत असत. या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी सुमारे 100 ते 120 CCTV फुटेजची बारकाईने पाहणी करण्यात आली. त्यानंतर आरोपींचा ठावठिकाणा निश्चित करण्यात आला. अटकेदरम्यान आरोपीच्या नातेवाईकांनी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकाने धाडसाने आणि नियोजनबद्ध कारवाई करत आरोपीस ताब्यात घेतले. पुढील तपास सुरू आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra 18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.